थांब राजू, थांब.
थांब, निघतोय निघतोय निघतोय, थांब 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 थांब, आलो नको, थांब थांब थांब, त्याचा तो निघाल बरोबर.
ये येतो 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 येतो.
हा, आला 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 आला, हात घाल पुढं, हात घाल पुढं.
गाडीमध्ये कुत्रा अटकलेला आहे, बघू शकता मित्रांनो. बांधकाम कामगार हे तपासणीची गाडी आली असता कल्याणला.
ये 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 ये.
या गाडीमध्ये
ये उधर ये.
ये तर असं असं खाली खाली काठी काठी खाली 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 जा.
इंजिनमध्ये कुत्रा अटकलेला आहे. सचिन आळंगे हे त्यांच्या मार्फत ते कुत्र्याला काढण्याचा प्रयत्न करताय
नको, हात नको लावू पुढं, हात
टाकला तर हे लय गरम हो.
बाहेर.
अरे यार, तू परत आत गेला यार, केले
तो गरम झालाय तो.
बघू शकता.
आता पाय फसला मागच्या साईडला त्याचा, म्हणून जमत नाहीये.
का भाजला तो.
हा हात पण आता जागाच नाही ना कुठं. ये ये
समोर चालेल, तो भडकलाय.
हळू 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 हे का, अरे यार हे लागतंय, वाफ लागते तिथं.
थांब, त्याचा त्याला निघू दे.
ये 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 ये.
विजय मुंडी पकड नाही.
अरे तो हातच जात नाही ना आपला, बघ ना, त्याला खेचला असतं लगेच मी, पण हात पण
हात जात नाही ना.
तू नाही ना इथे
गरम आहे ना.
हा ना, बहुत गरम आहे.
फुल खुर्ची.
तर असं खालून खाली इथं आला ना तो.
इथून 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 खालून हात घालून खेच ना त्याला, असं खालून खालून हात घालून
नाही, त्याला काही सवाल नाही.
मुंडी पकडून खाली.
हा काढ.
ये.
ये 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 बा ये बा ये बा ये खाली खाली ढकल, खाली ढकल. ये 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 खाली ये खाली.
हा, ढकल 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 खाली.
ये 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 येतो येतो ये. पाय अडकले काय म्हणजे?
पाय अडकला रे बिचाराचा. पाय पाय कुठे, पाय पाय पाय.
मग
अरे आता पकडता येईल विजय.
पाय धरला त्याचे, पुढून पाय धरला,
नाही नाही नाही,
ए थांब,
पुढचा पाय धरला ना, खेचायला जमत.
विजय आळंगे हे प्रयत्न करत आहेत कुत्रा काढण्याचा.
झोली लय अडकला रे.
पाय पाय धर, पाय धर, पाय धर, त्याचा पायाने बरोबर खेचता येईल.
अरे अरे आला आलाय तो पूर्ण हातात आला.
आला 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 आला, खेच खेच खेच, पाय
खेच खेच थोडं.
थांब थांब थांब.
धर, पाय धरला ना बरोबर येईल. पाय धरून खेचला ना निघाल तो लगेच.
ते गरम आहे ना.
त्याचा एक पाय कुठे अडकला काय माहिती.
ए ए एक ड्रम पाणी घे ना, पाणी घे अजून इंजिनला टाक, घे अजून टाक पाणी, घे घे.
त्याचा हा एक पाय अडकलेला आहे भेंचोद.
आईची गाव हे
अरे कॅन लाव पुरा,
हे गप गप.
कॅन लाव ना, कॅन लाव ना, गरम आहे. थांब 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 भाऊ, थांब होऊ दे थोडा, कपडा पण घे.
टाक टाक त्याच्या अंगावर.
नाही तर तो एक
होऊ दे.
गाडीचं इंजन गरम असल्या कारणाने नागरिकांमध्ये मदत करत आहे इंजन थंड करण्याकरता, जेणेकरून
पाय अडकला ना खालचा.
पाय अडकलाय म्हणून सर.
आई तुला पाय बेंचो बिल्ला अडकला रे याला इथं.
हा
हा कसं अडकला पाहिजे बघा ना. कॅमेरा चेक करा कुठं पाय अडकलाय, जास्त अडकलाय कॅमेरा.
थांब थांब, याला खेचतो बरोबर.
थोडं. दादा बघ बरं, पाय बघ पाय.
अरे ते उघडायचं कोशिश करतोय, तो पण नाही उघडत आता.
थांब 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 थांब.
थांब रे बाबा, निघलाय तू, थांब 2 मिनिटं थांब.
तर हा पण हा पाय दिसतोय का तुला?
नाही ना, पाय दिसत नाही.
हा निघला निघला निघला, पाय निघला.
हा निघला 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 निघला
थांब.
नाही, डक डक डक.
निघला.
कोणचा आता?
हवा.
ते अजून कापड पाहिजे का?
कापड नाही रे मला.
अरे, चटका लागतोय. या याच्या इंजिन वरती टाका, विजयच्या हातावरती.
इंजन ऍसिड लावू, इंजन.
हे काय इथं चटका लागतोय ना.
खाली तोंड टाकी, खाली तोंड टाकी.
तर खाली टाक, टाक, टाक.
निघला, निघला, निघला.
ए थांब.
थांब रे बाबा.
हा.
ए, थांब.
सोड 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 सोड, येईल खाली त्याला. नाही फिर वापस जाएगा.
नाही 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 नाही, आला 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 आला.
निघला, निघला तो आता.
काय, थांब जरा, दे जरा. थांब ना. तिथं बघतोय.
अखेर विजय आळंगे यांना यश आलेलं आहे. कुत्र्याचा जीव वाचवलेला आहे त्यांनी, बघू शकता.
त्याचा ना मेन हापा अडकलेला.
हा ना.
हे का लाल झालं.
आ,
चिंचपाड्याचा पिल्लू हा.
हा?
बाउंड्री सोडून आला.
विजय आळंगे यांना यश आलेलं आहे कुत्र्याचा पिल्लूला जीव वाचवण्याकरता.
पायला फसला होता.
हा, अक्षरशः इंजिन गरम असतानाही सुद्धा त्यांनी प्रयत्न करून त्याचा जीव वाचवलेला आहे.
हे बाबा, जा आता साईडला, परत टायर.
हा.